नमस्कार मंडळी, मी स्नेहा नितीन कोणे तुमचे पुन्हा स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनल GOSHTA AYUSHYATALIमध्ये. आज भरपूर दिवसांनी तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी काय आहे, तर आज मी कोलंबी आणि ढोमी मच्छी घेतलेली आहे, त्याचं आपण कालवण आणि सुकं करूया. तर चला व्हिडिओ पहा. मी सगळ्यात आता ढोमीचं कालवण करते. त्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकली आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. आणि हे नारळ, मिरची, कोथिंबीर, आलं लसूणचं वाटण केलेलं आहे, आता ते मी टाकणार आहे. आता आपलं हे टोमॅटो आणि शिजलेलं आहे. आता ते आपल्याला हळद आणि मसाला टाकायचा आहे, तर आपण टाकून घेऊया हळद मसाला. आता मसाला हळद शिजली आहे आपली. आता हे पण जे वाटलेलं वाटप आहे ते टाकूया. आणि हे आपण स्लो गॅसवर शिजवून घेऊया पहिला. मग ह्याला उकाळा आला का आपण ह्याच्यानंतर मच्छी टाकूया. आता आपल्याला ह्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे, कारण मच्छी आपली ह्याच्यात शिजली पाहिजे. मग गॅस खूप फास्ट ठेवला आहे आता. आपल्या कालवणाला आता उकाळी आली, आता आपण ह्याच्यात मच्छी सोडूया. याला सुद्धा मी मसाला हळद मीठ लावून ठेवलंय, तर सोडूया. आणि ह्या कच्च्या कैऱ्या आहेत, ह्याने कालवण मस्त आंबट होतं, ते आपण ह्याच्यात टाकूया आता.
मच्छीचं कालवण कमी.
आता आपण कोलंबी मसाला करतोय. कोलंबी मसाला करण्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो आणि आलू आहे, त्यांचे आपल्याला कापून कटिंग करून घेऊया.
उकाळी आलेले आहे. आता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया. आता आपण कोळंबी मसाला करणार आहोत. त्याच्यात आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता आपण हे तेल टाकूया. तेल गरम झालं त्याच्यात कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया आणि आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. कांदा टमाटा शिजता शिजता हे आपण हे बरडी पण टाकून घेऊया. त्याच्यावरती ती पण शिजतील लवकर. मग कांदा शिजला तर आपण त्याच्यानंतर कोलबी टाकूया. तर आपण ह्याला मसाला मीठ सगळं लावून ठेवलेलं, आलं लसूणची पेस्ट. ओके. आता आपण जे ढोम्याचं कालवण आपण फोडणी घातलेलं ते आपण मस्त की कैरी टाकलेले, तर आपलं कालवण झालेलं. पण आता मी गॅस बंद करतो बघा. ओके, माझी रेसिपी आवडली असेल रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल.
आता टोमॅटो कांदा आपला शिजलेला आहे व्यवस्थित. त्याच्या आपल्याला हे कोलंबी मसाला टाकायचा.
ठेव.
आता याच्या आपण झाकण ठेवूया आणि ह्याला वाफेवर शिजवूया कोलंबीला. आता आपली कोलंबी किती शिजली आपण बघूया. आपण झाकण काढूया कोलंबीचं आता. वा, छान वास आला कोलंबीचा. बघा शिजते. आता आपल्याला ह्याच्यात कोकम टाकायचे. थोडं उकाळी आली आहे आता बघा. आता त्याच्यात आपण 4-5 कोकम टाकूया. बघा.
मच्छीचं कालवण केलं होतं, मच्छीचं नाव ढोमी होतं. तर ती करायची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नक्की लाईक करा आणि जर तुमची पद्धत कुठची वेगळी असेल तर तुम्ही मला ते कमेंट करून सांगा. आज मी कोलबी बनवली होती, खूप सुका सुका कोलबी बनवली होती. ती पद्धत तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की मला लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओ नक्की बघा.